आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पी पी एम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण करतील. तामिळनाडूत कोइंबतूर इथं होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते देशातल्या सुमारे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण अठरा हजार कोटी रुपये जमा करतील. वन्य प्राण्यांचे हल्ले आणि धानाच्या पिकात पाणी साचण्याच्या आपत्तीलाही आता पंतप्रधान पीक विमा योजनेचं संरक्षण मिळणार आहे. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानाला स्थानिक जोखीम म्हणून तर धानाच्या पिकात पाणी साचून झालेल्या नुकसानाला स्थानिक आणीबाणी म्हणून मान्यता देण्यात आली आहे. बिबट्याचे वाढते मानवी हल्ले ही समस्या राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काल मंत्रालयात झालेल्या संदर्भात या या बैठकीत ते बोलत होते. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल एकमधून वगळून शेड्यूल दोनमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही तयार करावा असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान नागपुरातील भांडेवाडी परिसरातील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर एक बिबट्या घुसला, ज्यामुळे परिसरात मोठी गर्दी झाली. स्थानिक लोकांनी Help for Animal Welfare Association नागपूरला या घटनेची माहिती देताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून बिबट्याची उपस्थितीची पुष्टी केली आणि संबंधित यंत्रणांना याची माहिती दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ येत्या पंचवीस डिसेंबरपासून कार्यान्वित होणार आहे. या विमानतळावरून सव्वीस डिसेंबरपासून दिल्ली, गोवा, कोची आणि अहमदाबादसाठी अकासा एअरची नियमित उड्डाणं सुरू होतील. टोकियोमध्ये सुरू असलेल्या पंचवीसाव्या मूकबधिरांच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय नेमबाजांनी काल दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेत सुवर्ण आणि कांस्य पदक जिंकून दुहेरी कामगिरी केली आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.